हल्ली सगळीकडे हादगा खेळ आहे, पण हादगा हा खेळ फक्त स्त्रियाच खेळतात असं लोकांची समजूत आहे. पण आमच्या सहलीमध्ये आम्ही गंमत म्हणून पुरुष व स्त्रिया एकत्र हादगा खेळतो आणि कशी गंमत येते ते पहा.
हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
द्याला के चला घ्या हो, फिरा की.
येतंय का?
येतंय येतंय,
नैवेद्याला
मला येतंय, मला येतंय.
हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
तुम्ही घ्या, मी शूटिंग मी
जाऊ दे.
त्यातला उरला एवढाच पाक, त्याचा केला साखर भात. घेऊन वाढला पानात जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
ओळीत चला, ओळीत. ओळीत चला, ओळीत. शिस्त बिघडते.
त्यातला उरलं एवढंच पीठ, त्याचा केला काय केलं, त्याचं केलं थाली पीठ. घेऊन वाढलं पानात जिलबी बिघडली. पानात करीन तुझी सेवा,
<laughs>
मांडला ग मांडला वेशीच्या दारी, मांडला ग मांडला वेशीच्या दारी. पार्वत घुमतय
अहो जवळ धरा, जवळ धरा माईक.
फुलावणी डोळ्याच्या सारविल्या टिपक्या, डोळ्याच्या आमच्या गावच्या फुलोली बायका,
अहो म्हणा की हो.
कांदा तिळूबाई तांदूळ द्या, आमच्या
अहो जावा की आत, बायकोच्या जवळ जावा. हां अहो जावा की नाशी पुढे.
खातील काय दुधोंडे, दुधोंडे, या दुधोंड्याची वाजली टाळी.
टाळी आयुष्य दे रे ब्रह्मा.
रे ब्रह्माळी माळी गेला शेता भाता,
पाणी गेला शेता भाता.
पाऊस पडला येता जाता,
पाऊस पडला येता जाता.
पडपड पावसा थेंब थेंबी,
पडपड पावसा थेंबा थेंबी.
थेंबा थेंबी आडव्या लोंबी,
थेंबा थेंबी आडव्या लोंबी.
आडव्या लोंबती अंगण्या.
कसं झालं?
असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंजा, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. होड्या होड्या म्हणून त्याने पाण्यात सोडले. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं? चकल्या आणि चक्र. तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. नाही नाही तिकडून. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं? वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. चक्र चक्र म्हणून त्यांनी खेळायला घेतले. चक्रा चक्रा म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं?
भारी नाचता राजेश.
वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, वेड्याच्या बायकोने केले होते लाडू. तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले.
भरत नाचलं पाहिजे. हो, आर्याला आत घ्या,
चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले.
पैसे परत द्या.
श्रीकांत कमलकांत असं कसं झालं?